हॅलो, आता आपण पाहूया पी पी टीमध्ये फोटोचा अल्बम कसा तयार करायचा ते. समजा आपल्याला एखादी पी पी टी तयार करायची असेल, हे जे समोर दिसते तुम्हाला हे जी I F image आहेत. वरचा पडदा आहे आणि पाठीमागे लिहिलेला आहे. या जी I F image आहेत. तुम्हाला जर आणखी जास्त व्हिडिओ असे पाहायचे असतील तर W W dot Khandagale Tejal dot कॉमवर जावा, तुम्हाला तिथं व्हिडिओ दिसतील भरपूर. ठीक आहे, आता आपण पाहू फोटोचा अल्बम कसा करायचा. त्यासाठी तुम्हाला अगोदर power point ओपन करावं लागेल. त्यानंतर फाईलमध्ये जावा, न्यू ब्लँक स्लाईड घ्या किंवा कुठलीही घ्या. ब्लँक स्लाईड घेतल्यानंतर इन्सर्टमध्ये जायचं. इथं तुम्हाला भरपूर पर्याय दिसत आहेत, पिक्चर, ऑनलाईन पिक्चर, स्क्रीनशॉट. हा photo album, आपल्याला photo album तयार करायचा आहे. त्यासाठी आपण इन्सर्ट photo album असं म्हणू आणि न्यू photo album, नवीन photo album करायचा आहे आपल्याला. त्यानंतर फाईल डिस्कवर क्लिक करायचं आणि आपल्या ज्या फोटो आपण जिथं ठेवलेले असतील, समजा मी डेस्कटॉपवरच्या फोटो घेतोय, त्या फोटो आपण सिलेक्ट करायच्या. डेस्कटॉप फोटो फोटो हा एकापेक्षा जास्त फोटो आपल्याला घ्यावे लागतील. एक फोटो कुठली क्लिक करा त्याच्यावर आणि कंट्रोल ए करा, म्हणजे सर्व फोटो सिलेक्ट होतील आणि इन्सर्ट करायच्या. इन्सर्ट केल्यानंतर तुम्हाला इथं फोटो दिसत आहेत, इकडे त्याचा प्रिव्ह्यू दिसतोय आणि ह्या फोटो आहेत. आपल्या जवळपास बारा फोटो आहेत. या सगळ्यांचा मिळून करायचे, त्यासाठी क्रिएट करा. हा आला आपला photo album. हे पहा, इकडे फोटो आलेले आहेत, जवळपास तेरा फोटो आलेले आहेत. हा photo album आहे, याला आपण नाव द्या किंवा photo album राहू दे. थोडं साईज व्यवस्थित करून घेऊ आपण, किंवा याला उचलून पण आपण बाजूला घेऊ शकतो. आणि याला ज्यावेळेस आपण क्लिक करू त्यावेळेस इथं फॉर्मॅट नावाची एक टॅब येते. बाजूला क्लिक केल्यावर फॉर्मॅट नावाची टॅब उडून जाते. याच्यावर क्लिक करू, फॉर्मॅटवर क्लिक करून याचा थोडासा फॉर्मॅट बदलून घेऊ आपण, म्हणजे थोडंसं दिसायला बरं दिसेल. समजा मी हे घेतो photo album. आता बाय तानाजी खंडागळे. आता हे छोटं आहे, आपण छोटंच ठेवू, काही प्रॉब्लेम नाही याला. याचाही आपण थोडासा फॉर्मॅट चेंज केला तरी हरकत नाही, थोडं दिसायला चांगलं दिसेल. हे पहा, त्यानंतर थोडंसं छोटं आणि असं घेऊ आपण.
ह्याला आपण इकडे इकडे उचलून घेऊ शकतो. त्यानंतर दुसरा मुद्दा, ही फोटो, ह्या फोटोला क्लिक करा. समजा आता ही फोटो आहे, आपल्याला थोडी लहान करायची आहे, ह्या फोटोवर क्लिक करायचं आणि थोडंसं लहान करायचं कोपऱ्यावर घेऊन. दुसरा मुद्दा याच्यामध्ये ज्यावेळेस आपण फोटोला क्लिक करू त्यावेळेस इथं फॉर्मॅट नावाची एक टॅब येते, म्हणजे हा फोटोचा फॉर्मॅट असतो. हे पहा, इथं तुम्हाला भरपूर पर्याय दिसत आहेत की कशा प्रकारे आपल्याला फोटो ठेवायचा आहे. त्यातला कुठलाही एक निवडायचा आणि त्या प्रकारे आपल्याला फोटो ठेवता येते. समजा मी हे ठेवली, दुसऱ्या फोटोचं बघू. इथं क्लिक केल्यानंतर फॉर्मॅट आला, फॉर्मॅटवरनं आपण फोटोचं त्याचा फॉर्मॅट बदलू शकतो. थोडी बाहेर जाते म्हणून आपण थोडीशी लहान करू वाटल्यास. समजा मला हे पाठीमागं ब्लॅक कलर दिसतोय, हा ब्लॅक कलर नको आहे, दुसरा कलर घ्यायचा आहे. तर डिझाईनमध्ये जाऊ आपण, कुठला कलर घ्यायचा आहे तो घेऊ आपण. समजा हा कलर घेतला, असा दिसेल. चेक करा तुम्ही, तर प्रिव्ह्यू दिसेल लगेच खाली त्याचा की कसे दिसणार आहे ते. किंवा मग आपण इथं ज्यावेळेस क्लिक करू त्यावेळेस भरपूर पर्याय दिसतात आपल्याला की कुठल्या प्रकारे. समजा आपण हा घेतला, एका कडेला गेलं आहे तर आपण काय करू, याला स्पेस बार देऊ आणि पुढं घेऊ. हे पण गेले, याला पण पुढं घेऊ आपण. आता हे कलर कॉम्बिनेशन करू थोडंसं अशा प्रकारे. आता हे सगळ्यांचा कलर बॅक साईडचा बदललेला दिसेल आपल्याला सगळ्यांचाच. समजा ह्याचा पण थोडंसं लहान करून घेऊ फॉर्मॅट आपण, म्हणजे जेणेकरून फोटो आपल्याला व्यवस्थित दिसाव्यात. थोडीशी लहान फोटो केली तरी हरकत नाही. हे झाले आपली फोटो, हे खालचे फोटो. असे प्रत्येक फोटो आपल्याला ॲडजस्ट करून घ्यावे लागेल, म्हणजे जेणेकरून दिसायला व्यवस्थित दिसेल. किंवा मग त्याचा प्रत्येकाचा फॉर्मॅट बदलून घ्यावा लागेल, म्हणजे दिसायला पण चांगलं दिसेल ह्या फॉर्मॅटमध्ये. हे पहा, हे थोडीशी मोठी झाली आहे, लहान करू हिला आपण. याला क्लिक केल्यानंतर फॉर्मॅट उघडतोय, लक्षात ठेवा, आणि त्याचा आपण फॉर्मॅट बदलू शकतो.
हे पण थोडीशी लहान करू, ह्याला पण थोडंसं लहान करू आपण. ओके, तर आपले तेरा फोटो जवळपास सेट झालेले आहेत. हे एक फोटो राहिले. शक्यतो कोपऱ्यातनं लहान करायची, जर मध्ये मधनं लहान केला तर फोटोचा आकार बिघडतो, म्हणजे फोटो दबली जाते, व्यवस्थित आकारात राहत नाही. त्यासाठी कोपऱ्यातनं या करा, इकडच्या करा, या खालच्या किंवा या उजव्या साईडच्या खालच्या फोटोचा करा, खालच्या बाजून करा. या एक फोटोचा राहिलेला आहे. ओके, हे आपण फोटोचा फॉर्मॅट बदलून घेतला. त्यानंतर समजा आपल्याला इफेक्ट द्यायचे त्याला, तर ट्रान्झिशनमध्ये जायचं. तुम्हाला हे ऑफिस तेरा आहे, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर ट्रान्झिशन्स मिळतील. समजा हे ट्रान्झिशन मी देतोय कर्टन्सचा, कर्टन्सचा म्हणजे अशा प्रकारे आपला photo album उघडणार आहे. त्यानंतर आपल्याला याचा जर व्हिडिओ सेव्ह करायचा असेल तर काहीच करायचं नाही, फक्त प्रत्येकाला आपल्याला वेगवेगळे ट्रान्झिशन द्यायचे आहेत. समजा मी याला हा ट्रान्झिशन दिला, त्यानंतर ह्या फोटोला समजा मी हा दिला, त्यानंतर चौथी फोटो घेऊ, याला आपण हा देऊ, त्यानंतर पाचवी घेऊ, हा देऊ, सहावी. प्रत्येकाला शक्यतो वेगवेगळा असावा, म्हणजे काय तर थोडं दिसायला चांगलं दिसेल. फक्त ट्रान्झिशन थोडे फास्ट घेतोय मी, जेणेकरून कमी वेळात हा व्हिडिओ व्हावा. जसे पाहिजे तसे तुम्ही पाहू शकता हे ट्रान्झिशन्स. प्रत्येकाचा वेगवेगळा घेतोय मुद्दाम मी, तुम्हाला घेता येईल तसा, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. ठीक आहे, तेरा फोटोचे तेरा तेरा ट्रान्झिशन झाले. त्यानंतर पुढचा मुद्दा, याच्यामध्ये आपल्याला समजा ह्या फोटोला टेक्स्ट टाकायची आहे. इन्सर्टमध्ये जायचं, वर्ड आर्ट घ्या किंवा टेक्स्ट बॉक्स घ्या. वर्ड आर्ट घेतला तर यात तुम्हाला भरपूर पर्याय दिसतील. अशा प्रकारे कुठलाही एक पर्याय निवडायचा. समजा ही फोटो मला हा पर्याय निवडायचा आहे, इथं your text here असं आलं बघा. त्यानंतर तुम्हाला जे काही टाईप करायचं ते टाईप करा. Welcome लिहिलं समजा मी, ह्याला आपण इकडं तिकडं कुठेही हलवू शकतो.
डबल सी झालं वाटतं. याला वर घेऊ थोडंसं, सॉरी हे फोटोवर क्लिक झालं बघा, किंवा बाजूला घेता येईल, कुठे ठेवता येईल. समजा इथं जरी घेतलं, याला आपल्याला कलर बदलावा लागेल कारण हे खालचं हे सारखं दिसतंय. ह्याची आउटलाईन बदलू आपण, ब्लॅक केलेली आहे आणि हे पण फिल पण आपण ब्लॅक करू, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित दिसेल. समजा हा welcome आहे. अशा प्रकारे टेक्स्ट आपल्याला देता येईल. ह्या टेक्स्ट प्रत्येक फोटोला वेगवेगळी द्यायची, जे काही लिहायचं असेल ते जा ज्या संदर्भात हा फोटो आहे त्या संदर्भात त्या फोटोची माहिती आपल्याला इथे लिहावी लागेल. त्यानंतर समजा मी इथे एखादी टेक्स्ट घेतो, इन्सर्टमध्ये जातोय, वर्ड आर्ट घेतो, ही घेतो आणि या टेक्स्टला मी उचलून वर घेतो. समजा इथं इथं ड मी हे काढून टाकतो आणि समजा welcome इथं लिहिलं, तुम्ही काही लिहा किंवा कितीही लिहा. त्यानंतर समजा मला याचा फॉर्मॅट बदलायचा आहे ह्या वेलकमचा, त्यावेळेस इथं फॉर्मॅट आहे, इथं बदलून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला फॉर्मॅट बदलता येईल. याला तुम्ही ॲनिमेशन पण देऊ शकता, हे ॲनिमेशन आहेत. आता बघा हे welcome कसं आलं ते. तसं इथं भरपूर पर्याय आहे तुम्हाला, इथं हे आहे. ओके, हे झालं फोटोला नाव देणे. आता शेवटचा एक पर्याय बघू आपण यातला. याच्यामध्ये आवाज घालणे. समजा आता मी ऑडिओ इथं इन्सर्टवर क्लिक केल्यानंतर याच्यात आतमध्ये काय टाकायचं असेल तर इन्सर्टलाच क्लिक करावं लागेल. हे ऑडिओ ऑडिओ आणि audio on my P C म्हणजे माझ्या लॅपटॉपमधला आवाज किंवा पी सीमधला आवाज. समजा मी याला गुणवत्ता हे गाणं टाकतोय, सॉरी आपल्याला आवाज टाकावा लागेल पहिल्या स्लाईडला, त्यासाठी हे आपण काढून टाकू. इथनं होमवर जायचं, याला कट करू आणि पहिल्या स्लाईडवर याला पेस्ट करू, किंवा मग इन्सर्टमध्ये जाऊ, ऑडिओ घेऊ माय आणि हे गुणवत्ता हे गाणं इन्सर्ट केलं मी. आता बघा इथं फॉर्मॅट प्लेबॅक हा एक पर्याय आलेला आहे. इथं क्लिक केलं, प्लेबॅक पर्याय उडून गेला, फॉर्मॅट पर्याय उडून गेला. या प्लेबॅकवर आणि ऑन क्लिक काढा, ॲटोमॅटिकली करा आणि प्ले अक्रॉस स्लाईड असं करा, जेणेकरून हा ऑडिओ सरळ स्लाईडला वाजेल. त्यानंतर हा छोटासा व्हिडिओ तयार होईल. याला आपण आता जर वाजवलं तर ते क्लिकवर चालणार आहे, त्यासाठी आपण अगोदर याचा व्हिडिओ तयार करू. व्हिडिओ कसा तयार करायचा तर फाईलमध्ये जायचं, सेव्ह ॲज असं म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला जिथं सेव्ह करायचं आहे, समजा मी डेस्कटॉपवर सेव्ह करतो आहे, इथं photo album नावानं photo album सेव्ह करू आणि हे जो खालचा पर्याय आहे याला आपण एम पी फोर असं करावं लागेल, M P G M P four, आणि याला सेव्ह असं म्हणावं लागेल. सेव्ह झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला प्रोग्रेस बार दिसतोय. इथं बघा, creating video photo album M P four. हा प्रोग्रेस बार तुम्हाला दाखवेल की तुमचा व्हिडिओ कुठंपर्यंत चालू आहे ते. हे बघा सुरू आहे, हे बघा सुरू आहे. थोडंसं पॉज करतो मी, म्हणजे तेवढं जास्त वेळ लागणार नाही. हे पहा खाली इथं प्रोग्रेस बार आपला संपत आलाय, म्हणजे आपला व्हिडिओ आता क्रिएट होणार आहे. ओके, ते संपल्यानंतर ते उडून जाईल, म्हणजे आपला व्हिडिओ क्रिएट झालेला आहे. आता आपण बघू आपला व्हिडिओ कुठं क्रिएट झाला आहे तो. डेस्कटॉपवर त्यासाठी जावं लागेल आपल्याला. थांबा एक सेकंड. डेस्कटॉपवर गेल्यानंतर photo album, हा हा व्हिडिओ आपला क्रिएट झालेला आहे. हे पाहू आपण त्याला गाणं आलंय का नाही. हे पहा, त्याचे इफेक्ट बरोबर आलेले आहेत एका पाठोपाठ एक. प्रत्येकाला वेगळं नाव द्यायचं, थोडं आकर्षक बनवायचं. ते बघा welcome नंतर आलं, म्हणजे प्रत्येक स्लाइडला आपण वेगवेगळ्या प्रकारे हाताळू शकतो आणि photo album त्याचा बनवू शकतो.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता.
प्रत्येकाला आपण वेगळा इफेक्ट दिला आहे, त्यामुळं प्रत्येक इफेक्ट वेगळा दिसतोय.
ध्यास आमचा गुणवत्ता.
ठीक आहे, हा आपला photo album संपलेला आहे. ओके, याला आपण स्टॉप करू आता.